जैन गुरुकुलात उत्साही वातावरणात प्रवेशोत्सव साजरा. विद्यार्थ्यांचे औक्षण, ग्रंथपूजन आणि पाठ्यपुस्तक वाटप, प्रभात फेरी उत्साहात. श्री एल्लक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाळा संचलित Shri Digambar Jain गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेशोत्सव मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली उत्साही वातावरणात संपन्न झाला. प्रारंभी नवप्रवेशित विद्यार्थ्यांचे मान्यवरांनी गुलाब पुष्प देऊन तर विद्यार्थिनींनी औक्षण करून स्वागत केले. यावेळी उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, परीक्षा विभाग प्रमुख राजेश मोहोळकर, ज्येष्ठ शिक्षक सुभाष नागरसे, संजय भस्मे, ग्रंथपाल प्रशांत देशमाने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी गुरुकुल स्वरमंचच्या विद्यार्थ्यांनी चिमुकल्यांनो या रे या हे दीपक कलढोणे रचित गीत सादर केले. संगीत संयोजन प्रसाद कुलकर्णी यांचं होतं, तर नक्षत्रा लोखंडे या विद्यार्थिनीनं हार्मोनियम वादन केलं. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी शालेय शिस्त, अभ्यास याबरोबरच मैदानी खेळांनाही महत्त्व द्यावं असं आवाहन केलं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रवेशोत्सव हा आपला शाळेचा पहिला दिवस हा एक सण म्हणून आपण आज सगळीकडं साजरी करतोय. हीच ऊर्जा आणि हाच आनंद विद्यार्थ्यामध्ये वर्षभर राहिला पाहिजे हा त्यामागचा उद्देश आहे. कुठलीही भीती मनामध्ये न बाळगता शाळेविषयी प्रेम, जिव्हाळा आणि या शैक्षणिक वर्षाला आपण आजपासून सुरुवात करणार आहोत.
यावेळी वाढदिवस असलेल्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपात प्रशालेतील विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकांचं वितरण करण्यात आलं. यावेळी उपस्थित पालकांचे मान्यवरांनी पुस्तक देऊन स्वागत केले. प्रशालेतील विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी काढून शाळा व शिक्षणाचं महत्त्व सांगणाऱ्या घोषणा दिल्या. यामध्ये क्रीडा विभाग प्रमुख संजय पंडित, सुभाष उपासे, प्रसन्न काटकर, तेजस सावळे, प्रसाद कुलकर्णी आदी सहभागी होते. चेतन कुमार महाजन यांनी साकारलेल्या आकर्षक सेल्फी पॉइंटमध्ये फोटो घेण्याचा आनंद नवप्रवेशित विद्यार्थ्यांनी घेतला. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मिलिंद खोबरे यांनी केलं, तर विकास शिळे यांनी उपस्थितांचे आभार मानले. दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेतील अशाच नाविन्यपूर्ण व गुणवत्तापूर्ण उपक्रमांच्या अपडेटसाठी आजच प्रशालेच्या अधिकृत यूट्यूब चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा.